अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुचरित्र हा अत्यंत पवित्र ग्रंथ आहे. गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे हे आपल्याला माहितीच आहे आणि गुरुचरित्र वाचनाने जन्मांजन्मांतरीचे दोष आपण मानवजात या भूतलावर बरेच ऋण दोष घेऊन आलेलो आहोत. 72 प्रकारचे ऋण आहेत, त्यापैकी त्यातले अनेक ऋण या सेवेने निवारण होतात. त्यामध्ये मातृदोष असेल, पितृदोष असेल, पूर्वजन्म, प्रारब्ध, वैर, हत्या, शाप, टळटळाट यासारखे अनेक दोष श्री गुरुचरित्र पठणाने, चिंतनाने किंवा श्रवणाने ती निवारण होतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्रातील अध्याय 14वा आणि अध्याय 18व्याचे पठण केल्याने काय फलश्रुती मिळते आणि ते पठण कसे करावेत, नियम काय, अटी काय ते बघूयात. आता गुरुचरित्राचा अध्याय 14वा आणि अध्याय 18वा मेरुमणी मानले जातात. नित्यसेवेमध्ये आपण स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचे 3-3 अध्याय पठण करत असतो. त्याच पद्धतीने तुम्हाला गुरुचरित्रातले हे 2 अध्याय सुद्धा पठण करायचे आहेत. मग गुरुचरित्राचे पारायण करायचे नाही का? असं नाही. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेला आहे. आयुष्यातल्या अशक्य गोष्टीसुद्धा गुरुचरित्राच्या पठणाने शक्य होतात. पण दररोज किंवा दर महिन्याला आपल्याला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही. मग अशा वेळेस तुम्ही नित्यसेवेमध्ये अध्याय 14वा आणि अध्याय 18वा पठण करू शकतात. 14वा अध्याय का पठण करावा तर बघा, शत्रुभयापासून संरक्षण होतं. गुरुचरित्रातील 14वा अध्यायाचे नियमित पठण केल्याने शत्रूचे भय उरत नाही. आपला शत्रू आपल्याला हानी पोहोचू शकत नाही. तसेच नकारात्मक विचारांपासून मुक्तता होते. 14वा अध्याय पठण केल्याने नकारात्मक विचारांपासून आपली मुक्तता होते आणि आपण सकारात्मक विचारांशी जोडल्या जातो. त्याचबरोबर प्रेम आणि नातेसंबंधामध्ये यश मिळतं. 14वा अध्यायाचे नित्य पठण केल्याने नात्यातील कटुता दूर होऊन आनंदाची प्राप्ती होते. यामुळे आपल्याला साक्षात स्वामींचा आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद मिळतो. घरातली संकटं, करणी बाधा, व्याधी सगळं काही दूर होतं. जे आपण म्हणतो ना, करणी झाली, बाधा झाली, यासाठी फक्त आणि फक्त दत्तगुरूंची सेवा आणि स्वामी महाराजांची सेवा याच्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही नियमित पठण करा, भूत विशास संकटे सगळं काही तुमच्यापासून दूर पडेल. भूत प्रेत बाधा, ग्रहदोष, दृष्ट लागणे इत्यादी त्रासातून सुटका होते. म्हणून हा 14वा अध्याय अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. आणि 18वा अध्याय का पठण करावा तर कर्जमुक्ती, संपूर्ण भरभराट आणि घरात लक्ष्मी नांदावी म्हणून गुरुचरित्रातील 18वा अध्याय ज्या घरात दररोज पठण होतो त्या घराची परिस्थिती बदलल्याशिवाय राहत नाही. जी काही आर्थिक परिस्थिती आहे ती चांगली व्हावी म्हणून 18वा अध्याय पठण करावा. आणि गर्भधारणेस मदत, संतती प्राप्तीचा आशीर्वाद मिळतो. सुरक्षित प्रसूती, गर्भधारणेच्या गर्भधारणे दरम्यान येणाऱ्या अडचणी दूर होतात या अध्यायाच्या पठणानं. म्हणून 18वा अध्याय आवर्जून पठण करावा. आता आपण बघूयात की 14वा आणि 18वा अध्याय पठण कसा करायचा. बघा, गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय कोणीही पठण करू शकतात. पुरुष, महिला, मुलं, मुली अगदी कुणीही हे अध्याय पठण करू शकतात. तर कधी पठण करू शकतात? तर शक्यतो बघा, ही सेवा सकाळीच करावी. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून तुम्ही दिवसभरात कधीही पठण करू शकतात. तुम्हाला जर सकाळी वेळ मिळाला नाही तर. जर ज्यांना संकल्पयुक्त ही सेवा करायची असेल तर पहिल्याच दिवशी संकल्प करायचे की मला 21 दिवस, 51 दिवस, 108 दिवस ही गुरुचरित्रातील अध्याय 14वा आणि अध्याय 18वा पठण करायचे आहेत आणि तुमची इच्छा बोलायची आणि संकल्प करायचा. तर आता नियम काय आहेत? तर संकल्पयुक्त सेवा असल्यामुळे तुम्हाला ब्रह्मचार्याचे पालन करावे लागेल. नॉनव्हेज वर्ज्य राहील. सेवा होईपर्यंत परान्न टाळायचं आहे. पण तुम्ही जर नित्यसेवेमध्ये दररोज हे 2 अध्याय पठण केले तर तुम्हाला ब्रह्मचार्याचे पालन हा नियम लागू होणार नाही, पण नॉनव्हेज वर्ज्य राहील. सकाळीच नित्यसेवा तुम्ही करून घ्यायची. जर तुमच्या घरात कोणी नॉनव्हेज खात असेल तर तुम्हाला तर नॉनव्हेज वर्ज्यच राहील. पण जर तुमच्या घरात कोणी नॉनव्हेज खात असेल तर तुम्ही सकाळीच तुमची ब्रह्ममुहूर्तावर सेवा करून घ्यायची. नंतर दिवसभरात तुम्ही इतर कामे करू शकता. तुमची सेवा झालेली असते. ठीक आहे. गुरुचरित्र हा अत्यंत पवित्र ग्रंथ आहे, त्यामुळे गुरुचरित्राला कधीही असा अधेमध्ये हात लावू नये हे लक्षात ठेवा. गुरुचरित्र हा ग्रंथ फक्त आपण पारायण करतो तेव्हाच उघडायचा असतो. इतर वेळेस पिवळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये, रेशमी किंवा कॉटनच्या वस्त्रामध्ये गुंडाळून त्याला एक कलाव्याचा धागा बांधून एकदम व्यवस्थित ठेवायचा असतो. त्यामुळे गुरुचरित्रातले अध्याय 14वा आणि अध्याय 18वा वाचताना कधीही मोठा ग्रंथ उघडू नये. त्यासाठी आपल्याला 14वा आणि 18वा अध्याय एकत्रित असे पुस्तक मिळते किंवा अध्याय 14वा आणि अध्याय 18वा असे दोन वेगळी वेगळी अगदी छोटी पुस्तके मिळतात. कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला ही पुस्तके मिळतील, तिथून तुम्ही घेऊन या. तर दररोज वाचन केले तर अतिशय उत्तम. तुम्हाला जर नित्यसेवेमध्ये हे 2 अध्याय वाचणे शक्य होत असेल तर अतिशय उत्तम. जर शक्य होत नसेल तर कमीत कमी गुरुवारी आपल्याला सर्वप्रथम स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. तर मैत्रिणींनो, स्वामींची मूर्ती देवघरात असावी. मूर्तीवर अभिषेक करून ते पाणी आपण जर प्राशन केले तर सगळे आजार दुःख दूर होतात, सगळ्या समस्या दूर होतात. ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करत अभिषेक करावा. नंतर मूर्ती स्वच्छ पुसून हिना अत्तर, चंदन, अष्टगंध लावायचं. नंतर पिवळे फुलं अर्पण करायची, धूप दीप ओवाळून घ्यायचं.
शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा. नंतर दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर प्रथम 14व्या अध्यायाचे पठण करावे, त्यानंतर 18व्या अध्यायाचे पठण करावे. शक्यतो मोठ्या आवाजात पठण करावे, जेणेकरून संपूर्ण घरात आपला आवाज घुमेल असं. याने काय होईल, घरातली नकारात्मकता, करणी बाधा, वाईट ऊर्जा, इडापिडा बाहेर पडेल. तर मैत्रिणींनो, नक्की ही सेवा तुम्ही कराल, तुमच्या आयुष्यात खूप सारे बदल होतील. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा किंवा तुम्ही नित्यसेवेमध्ये 2 अध्याय रोज पठण करू शकतात. या अध्यायाच्या पठणाने अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात. दारिद्र्य दूर होतं, शत्रुपीडा दूर होते, उत्तम आरोग्य, सुख, आनंदाची प्राप्ती होते. तर मैत्रिणींनो, फक्त आणि फक्त एवढं मात्र लक्षात ठेवा की नॉनव्हेज, मांसाहार करून या ग्रंथाला स्पर्श करू नका. बस हा नियम लक्षात ठेवा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.